निलंगा, शिरूर अनंतपाळ आणि देवणी तालुक्यात अतिवृष्टी झाली असून ओला दुष्काळ जाहीर करावा, सरसकट पंचनामे करावेत आणि हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी याबाबतचे निवेदन शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक अण्णासाहेब मिरगाळे यांच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आले. गेल्या आठ दिवसापासून निलंगा शहर, शिरूर अनंतपाळ आणि देवणी तालुक्यात सततधार पाऊस चालू आहे. या अतिवृष्टीमुळे सोयाबीन, तूर, उडीद, ऊस आणि इतर पिके पूर्णतः पाण्याखाली गेली आहे. निलंगा तालुक्यात एकूण दहा महसूल मंडळे आहेत. निलंगा तालुक्यात सत्याहत्तर हजार पस्तीस हजार हेक्टरवर पेरणी झाली असून पासष्ट हजार हेक्टर क्षेत्र बाधित आहे. एनडीआरएफच्या निकषानुसार निटूर, पानचिंचोली आणि मदनसुरी या तीनच महसूल मंडळात अतिवृष्टी झाली आहे असं प्रशासन सांगतं. पण निलंगा तालुक्यातील संपूर्णतः दहा ही महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी आणि संततधार पावसामुळे संपूर्ण पिके ही पाण्याखाली गेली आहेत. शासनाने याकडे डोळेझाक करून चालणार नाही. शिरूर अनंतपाळ तालुक्यात पंचवीस हजार पाचशे सत्याहत्तर हेक्टर क्षेत्रावर पेरणी झाली असून एकोणवीस हजार अठ्ठेचाळीस हजार हेक्टर क्षेत्र बाधित आहे. साकोळ महसूल मंडळात एकशे तेरा, शिरूर अनंतपाळ महसूल मंडळात एकशे पंधरा आणि इस्लामाबाद महसूल मंडळात एकोणऐंशी एम एम पाऊस पडला आहे. देवणी तालुक्यात पस्तीस हजार आठशे सत्तेचाळीस हजार हेक्टरवर पेरणी झाली असून चौतीस हजार पाचशे बारा हेक्टर क्षेत्र बाधित आहे. देवणी महसूल मंडळात एकोणसत्तर एम एम, बोरोल महसूल मंडळात चौसष्ट एम एम आणि वलांडी महसूल मंडळात सत्तर एम एम पाऊस पडला आहे. अगोदरच विमा कंपनीचे पंचनामे करण्याचा विषयच ठेवला नाही. त्यामुळे शासनानं सरसकट पंचनामे करावेत, ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी पन्नास हजार शेतकऱ्यांना मदत द्यावी. तसे नाही केल्यास शेतकरी उघड्यावर पडेल, शेतकरी उद्ध्वस्त होईल. प्रशासनाने एनडीआरएफचा निकष न पाहता सरसकट पंचनामे करावेत. शासनाने शेतकऱ्यांचा अंत पाहू नये आणि शेतकऱ्यांच्या संसाराचा गाडा चालवणे अवघड झालंय. नदीकाठची गावेच नव्हे तर तीनही तालुक्यातील दोनशे दहा गावांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे शासनानं तात्काळ निलंगा, शिरूर अनंतपाळ आणि देवणी तालुका हा ओला दुष्काळ जाहीर करावा आणि हेक्टरी पन्नास हजार सरसकट मदत तात्काळ जाहीर करावी. अन्यथा शिवसेना शेतकरी सेना तमाम शेतकऱ्यांच्या सोबत हातात रुमणे घेऊन रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, अशा आशयाचं निवेदन शिवसेना शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक अण्णासाहेब मिरगाळे यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे इशारा दिलाय. निवेदन देताना सोबत शिवसेनेचे अडुसष्ट गाव तालुका प्रमुख शिवाजी चव्हाण, शिवसेनेचे तालुका संघटक शिवाजी पांढरे, उपतालुका प्रमुख अमोल डोळसिंगे, शेतकरी सेनेचे उपतालुका प्रमुख सतीश शिंदे, लखन बोडगे, महिला आघाडी तालुका प्रमुख रेखाताई पुजारी, शहर प्रमुख दैवताताई सगर, जाजनूरचे तंटामुक्त उपाध्यक्ष इक्बाल पटेल इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. गेली आठ दिवसापासून निलंगा, शिरूर अनंतपाळ आणि देवणी तालुक्यामध्ये संततधार पावसामुळे हजारो हेक्टर्सवरील अ, सोयाबीन अ, नुकसान झालेलं आहे. त्याच्या शेंगा नासून गेलेल्या आहेत आणि अक्षरशः पूर्ण सोयाबीनच्या शेतामध्ये पाणी थांबले, गुडघावर पाणी थांबले, पूर्णतः शंभर टक्के नुकसान झाले. तरी एन डी आर एफचे निकष बाजूला ठेवून तरी अ, शासनाने प्रशासनाने प्रत्यक्षात येऊन स्थळपाहणी करून निलंगा, शिरोन शिरूर अनंतपाळ, देवणी तालुक्यातील जवळपास दोनशे गाव दोनशे दहा गाव आहेत आणि एकूण पंधरा महसूल मंडळ आहेत. स सरसकट सर सर्वांची पंचनामे करून शासनाने आम्हाला आर्थिक मदत द्यावी, अन्यथा शिवसेना महिला आघाडी व शेतकरी सेनेच्या वतीने आम्ही तीव्र आंदोलन करू याची नोंद घ्यावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.